नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आज आलेले जे काही सर्व GR असणार आहेत, म्हणजेच की 2 फेब्रुवारी 2026 रोजीचे जे काही सर्व GR असणार आहेत, सर्वचे सर्व GR शासन निर्णय हे एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. नेमके GR शासन निर्णय हे कुठल्या कुठल्या विभागामार्फत आले आहेत ते सर्वच आपण जाऊनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. संपूर्ण अपडेट काय सर्वचे सर्व आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, आजच्या डेटमधील सर्वात पहिला जो काही GR आहे आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन गृह विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की नियमित निवड सूची 2025 ते 26 पोलीस उपअधीक्षक सहाय्यक पोलीस आयुक्त निशस्त्र या संवर्गातील पदावर पदोन्नतीने पदस्थापना करण्याबाबतचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. चला तर मित्रांनो, यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR हा या ठिकाणी आपण पाहू शकता की दिव्यांग कल्याण विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता अस्थिव्यंग या प्रवर्गातील कार्य करणाऱ्या अशासकीय संस्थांना सहाय्यक अनुदाने वेतन निधी वितरण करण्याबाबत ग्रामीण विद्या विकास प्रसार मंडळ डोंगरगाव तालुका लोह जिल्हा हिंगोली राजर्षी शाहू महाराज निवासी अपंग विद्यालय वसमत हिंगोली थकीत वेतन. यानंतरील GR हा मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विभागाचे नाव महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फेचा हा GR आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना 1982 बचत नीतीच्या लाभ प्रदानाचे परिगणितीय तक्ते दिनांक 1 जानेवारी 2026 ते दिनांक 31 डिसेंबर 2026 या कालावधीकरिता यासाठीचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता की वित्त विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता राज्य कर सहाय्यक आयुक्त पदावरून राज्य कर उपआयुक्त पदावर पदोन्नतीने आणि पदस्थापनाबद्दलचा हा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 2/2/2026. यानंतरील GR आपण या ठिकाणी पाहू शकता की वित्त विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे श्री प्रदीप बाबूराव जांभळे पाटील राज्य कर उपआयुक्त यांची प्रतिनियुक्तीवरून प्रत्यावर्तनानंतर पदस्थापना करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 2/2/2026. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे India AI impact summit and expo 2026मध्ये सहभाग घेण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 2/2/2026. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता की सन 2025 ते 26 या वित्तीय वर्षात राज्य निवडणूक आयोगाकरिता पुरवणी मागणीद्वारे मंजूर निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काही आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 2/2/2026.
यानंतरचा GR हा या ठिकाणी आपण पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग या तर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता सरळ सेवा सहाय्यक कक्ष अधिकारी मुख्य परीक्षा 2023 प्रतीक्षा यादी क्रमांक 3. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रतीक्षा यादीमधून शिफारस केलेल्या उमेदवारांचे मंत्रालयीन प्रशासकीय विभाग व महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कार्यालयातील सहाय्यक कक्ष अधिकारी पदावर नियत वाटप करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग. शीर्षक आहे निम्न श्रेणी लघुलेख मराठी व इंग्रजी परीक्षा 2022. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रतीक्षा यादी क्रमांक 2 मधून शिफारस केलेल्या उमेदवारांचे मंत्रालयीन प्रशासकीय विभाग व बृहमुंबईतील राज्य शासनाच्या विविध कार्यालयातील निम्न श्रेणी लघुलेख मराठी इंग्रजी या पदावर नियत वाटप करण्याबाबतचा हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग या तर्फेचाच आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता की सिमिलर आहे लघु टंकलेख मराठी इंग्रजी परीक्षा 2022. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने प्रतीक्षा यादी क्रमांक 2 मधून शिफारस केलेल्या उमेदवारांचे मंत्रालयीन प्रशासकीय विभाग व बृहमुंबईतील राज्य शासनाच्या विविध कार्यालयातील लघु टंकलेखक मराठी इंग्रजी पदावर नियत वाटप करण्याबाबतचाच हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. चला तर यानंतर GR शासन निर्णय आपण पाहूयात. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता माननीय उपमुख्यमंत्री महोदयांना कार्यालयीन दालनाचे वाटप करण्याबाबत GR दिनांक 2/2/2026. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे भूतपूर्व दुय्यम सेवा निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेरील गट ब, अराजपत्रित गट क व गट ड संवर्गातील नामनिर्देशनाच्या कोट्यातील पदे सरळ सेवेने भरण्याबाबतच्या एकत्रित मार्गदर्शक सूचनांमध्ये सुधारणा करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव सामान्य प्रशासन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता प्रतिनियुक्तीने नियुक्ती करण्याबाबत श्री प्रफुल्ल ठाकूर उपसचिव GR दिनांक 2/2/2026. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की उद्योग ऊर्जा व कामगार विभाग यातर्फेचाच आहे. आपण शीर्षक या ठिकाणी पाहू शकता व्यावसायिक सुरक्षा आरोग्य व कामगारांचे कल्याण या क्षेत्रात उत्तम कामगिरी करणाऱ्या नोंदणीकृत कारखान्यांना नारायण मेघाजी लोखंडे व्यावसायिक सुरक्षा व आरोग्य या नावाने देण्यात येणाऱ्या पुरस्काराच्या निकष व कार्यपद्धतीबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की विधी व न्याय विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता सन 2025 ते 26 अर्थसंकल्पीय अनुदान मागणी क्रमांक जे मुख्य लेखा शीर्षक 7610 शासकीय कर्मचारी इत्यादींना कर्जे याखालील उपशीर्षक 2020001 मोटार वाहन खरेदी अग्रिमे 76100481 मोटार वाहन खरेदी अग्रिमे वाटप याबद्दलचा हा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
यानंतरील GR हा या ठिकाणी आपण पाहू शकता संसदीय कार्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे सभागृहाच्या पटलावर ठेवावयाची माहिती त्यास अधिवेशनात अधिवेशन संपण्यापूर्वी किंवा पुढच्या अधिवेशनात ठेवण्याबाबतचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 2/2/2026. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता विभागाचे नाव नियोजन विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे महाराष्ट्र जिल्हास्तरीय विकासास चालना देण्यासाठी संस्थात्मक क्षमता सक्षमीकरण कार्यक्रमाअंतर्गत डिस्ट्रिक्ट डाटा पोर्टल DDP विकसित करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता महाराष्ट्र वैद्यकीय व आरोग्य सेवा गट अ डॉक्टर प्रज्ञा एकनाथ चव्हाण प्राथमिक आरोग्य केंद्र मुठ्ठा तालुका मुळशी जिल्हा पुणे यांच्या राजीनाम्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे राज्यस्तरीय पॅलिएटिव्ह केअर म्हणजेच की उपशामक काळजी सेवा कार्यक्रमाची व्याप्ती वाढविणे आणि सक्षमीकरण करणे याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक आहे राज्य आरोग्य धोरण तांत्रिक सल्लागार समितीकरिता सदस्यांचे नामनिर्देशने करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. GR दिनांक 2/2/2026. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे मौजे तापोळा तालुका महाबळेश्वर जिल्हा सातारा येथील जलवाहतुकीसाठी कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता तसेच बार्ज व लॉन्चेसच्या इंधन व देखभाल दुरुस्तीच्या खर्चाकरिता निधी हा उपलब्ध करून देण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे मौजे तापोळा तालुका महाबळेश्वर जिल्हा सातारा येथील जलवाहतुकीसाठी कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मानधनाकरिता तसेच बार्ज व लॉन्चेसच्या इंधन व देखभाल दुरुस्तीच्या खर्चाकरिता निधी उपलब्ध करून देण्याबाबतचाच हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. चला तर यानंतरील GR आपण पाहूयात. विभागाचे नाव महसूल व वन विभाग. शीर्षक आहे नांदेड जिल्ह्यातील देगलूर तालुक्यातील अतिवृष्टी पुरामुळे बाधित होऊन पुनर्वसित झालेल्या गावांतील नागरिक सुविधा कामांसाठी निधी हा वितरित करण्याबाबतचा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR आपण या ठिकाणी पाहू शकता की महसूल व वन विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आहे 2025 ते 26 दरम्यान महाराष्ट्रात असलेल्या पुरामुळे झालेल्या आपत्तीनंतरच्या पुनर्प्राप्ती आणि पुनर्संरचना कार्यासाठी दीर्घकालीन प्रभावी आपत्कालीन नंतरचे गरजा मूल्यांकन म्हणजेच की PDNA साठीचा हा जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे.
विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग. शीर्षक आहे रवींद्रनाथ टागोर शिक्षण प्रसारक मंडळ, गीताताई नगर, गोपुरी, जिल्हा वर्धा संचालित सावित्रीबाई फुले विद्यालय, रसुलाबाद, तालुका आर्वी या शाळेचे नवजीवन सेवा संस्था, तिवसा, जिल्हा अमरावती या व्यवस्थापनास हस्तांतरण करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शिक्षण सेवा गट अ प्रशासन शाखामधील शिक्षणाधिकारी व तत्सम या संवर्गात पदोन्नती देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरील GR या ठिकाणी आपण पाहू शकता शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शिक्षण सेवा शिक्षण सक्षमीकरण शाखा गट अ मधील अधिकाऱ्याचे प्रशासकीय कारणास्तव मुदतपूर्व बदली वरिष्ठ अधिवक्ता यासाठीचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. यानंतरील GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग यातर्फेचा आहे. शीर्षक या ठिकाणी आपण पाहू शकता सामाजिक न्याय विभागाअंतर्गत 125व्या जयंती नवीन मुलींचे शासकीय वसतिगृह शिरवळ, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या वसतिगृहासाठी आवश्यक सोयीसुविधा अंतर्गत साहित्य व वस्तू खरेदी करण्यास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. विभागाचे नाव सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग. शीर्षक आहे थोर पुरुषांची चरित्र साधने प्रकाशन समित्यांनी शासकीय मुद्रणालयाकडून छपाई केलेल्या ग्रंथासाठी देयकांची रक्कम अदा करण्यासाठी सन 2025 ते 26च्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून निधी हा वितरित करण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे छत्रपती शिवाजी महाराज जयंती निमित्त विविध कार्यक्रमांना प्रशासकीय व वित्तीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 2/2/2026. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे गणेशोत्सव हा राज्य महोत्सव साजरा करण्याच्या अनुषंगाने विविध कार्यक्रमांना वित्तीय मान्यता देण्याबाबत GR दिनांक 2/2/2026. विभागाचे नाव पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग. शीर्षक आहे वीरमाता जिजाऊ गाथा या कार्यक्रमाचा कालावधी वाढवून कार्यक्रमाकरिता होणाऱ्या अतिरिक्त खर्चास प्रशासकीय मान्यता व वित्तीय मान्यता देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे. यानंतरचा GR मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता. विभागाचे नाव नगर विकास विभाग यातर्फेचाच आहे. शीर्षक आपण या ठिकाणी पाहू शकता केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2.0 अभियान नाशिक महानगरपालिकेच्या मलनिस्सारण प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचा जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा शासन निर्णय आहे. विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे केंद्र शासन पुरस्कृत अमृत 2.0 अभियान नाशिक महानगरपालिकेच्या मलनिस्सारण प्रकल्पास प्रशासकीय मान्यता देण्याबाबतचाच आहे जो काय आहे तो अत्यंत महत्त्वाचा GR आहे. निधी असणार आहे 120.17 कोटी.
विभागाचे नाव नगर विकास विभाग. शीर्षक आहे राज्यातील महानगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत यांना विशेष रस्ता अनुदान या निधी मंजूर करण्याबाबत सन 2025 ते 26 साठी लेखा शीर्ष 30540022 अंतर्गत देगलूर नगर परिषद, जिल्हा नांदेड करिता रक्कम 6 कोटी. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हे जे काही GR आहे, शासन निर्णय आहे, हे सर्व तुम्हाला समजलेच असेल आणि याबद्दलच्या जे काही नवीन अपडेट येत राहतील त्या नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, याबद्दलचे जे काही सविस्तर PDF असणार आहेत त्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड GR हेडलाईनसोबत. तोपर्यंत धन्यवाद.